साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे संजय राऊतांना जोरदार प्रत्युत्तर. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. संजय राऊत हे नेहमीच नकारात्मक आणि टीकात्मक भूमिका घेत असल्याचं सांगत त्यांनी त्यांच्या वक्तव्यांना जनतेकडून गांभीर्यानं घेतलं जात नसल्याचा दावा केला. संजय राऊत यांनी केलेल्या पैशाचा पाऊस या आरोपांचा समाचार घेताना देसाई म्हणाले की, नगरपालिकांमध्ये किंवा महानगरपालिकांमध्ये पैशांचा गैरवापर झाल्याचा एकही ठोस पुरावा दाखवा. एकही गुन्हा किंवा तक्रार नोंदवलेली नाही. पराभव झाकण्यासाठी बिनबुडाचे आरोप केले जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. लोकशाहीत सत्याला महत्त्व असल्याचं नमूद करत देसाई म्हणाले की, झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेना राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आली आहे. हे सत्य जनतेनं मनातून सिद्ध केले असून ते नाकारता येणार नाही. यावेळी त्यांनी जातीय आणि सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यांवरही नाराजी व्यक्त केली. जबाबदार पदावर असलेल्या नेत्यांनी समाजात तेढ निर्माण होईल अशी विधाने करू नये, कारण अशा वक्तव्यांमुळे समाज, जाती आणि धर्मांमध्ये दरी निर्माण होण्याचा धोका असल्याचं त्यांनी सांगितलं. संभाजी भिडे प्रकरणाबाबत विचारले असता शंभूराज देसाई यांनी थेट भाष्य करण्याचे टाळलं.
गणेश नाईकांचं काही विधान आहे की पक्षानं परवानगी दिली तर याचं नामोनिशान मिटवून टाकेन. एकनाथ शिंदेचं नाव न घेता गणेश नाईकांनी टीका केलेली आहे. पक्षानं खुली खुलं करून दिलं तर अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. ठाण्यातही भाजपचा महापौर झाला असता असं ते म्हणले.
तर ठीक आहे, मी पण माननीय गणेश नाईक साहेबांचं विधान माध्यमांमध्ये पाहिलेलं आहे. त्यांना जसं त्यांच्या पक्षाने परवानगी दिली तर ते काय करतील हे ते जसं बोलले, तसं आमचे नेते आमच्या पक्षाने जर आम्हाला परवानगी दिली आमच्या पक्षानं, तर आमची भूमिका तशीच राहील. हे बघा, राजकारणामध्ये कोण कोणाला कमी नसते. जर एखाद्यानं कोणाला संपवायची भाषा केली तर समोरचा काय हाताची घडी घालून गप्प बसणार नाही. त्या पद्धतीनं ती सुद्धा आम्ही सुद्धा आमची भूमिका घेणार. त्यामुळं जर तरचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. जेव्हा केव्हा त्यांचा पक्ष त्यांना परवानगी दिली आणि त्यांची काय भूमिका ती ठरवतील तेव्हा तशाच तोडीस तोड भूमिका आमचा पक्ष सुद्धा आमच्या पक्षास्तरावर आम्ही घेऊ.
महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या भाजपा सन्मान करते. भगतसिंह कोश्यारींच्या पद्मभूषण पुरस्काराबाबत बोललं जातंय. काय राऊतांची टीका आहे?
नाही नाही, राऊत बघा प्रत्येकावर टीका करत असतात. आता पद्मभूषण पुरस्कार हा केंद्र सरकारनं जाहीर केलेला आहे. महामहिम माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते ते पुरस्कार दिले जातात आणि ते पुरस्कार देताना ज्या व्यक्तींना, माननीय व्यक्तींना पुरस्कार दिलेला आहे त्यांचं सगळं आत्तापर्यंतचं केलेलं कार्य, आत्तापर्यंतचं त्यांचं असणारं योगदान, ह्या सगळ्या गोष्टी पाहून तपासून असे मोठे पद्म पुरस्कार दिले जातात. आता पद्म पुरस्कारानं सन्मानित अशा ज्येष्ठ मान्यवर व्यक्तींच्या बद्दल सुद्धा अशा पद्धतीची राजकीय टीका करणं हे काय योग्य नाही. ठीक आहे, संजय राऊतांची काय, संजय राऊत काय टीका करतात ना, टीका करण्याशिवाय मला आपण सांगा काही चांगलं संजय राऊत बोललेत कधी? असं कधी घडलंय का? तुम्ही रोज बघता त्यांना, रोज त्यांचं केवळ माध्यमांसमोर आले की कोणावर ना कोणावरती ती टीका करायची. पॉझिटिव्ह, सकारात्मक, राज्याच्या देशाच्या हिताचं, विकासात्मक असं कधीच राऊत बोलत नाही. त्यामुळे राऊत जरी हे काय बोलत असले ना तरी लोक, सामान्य माणूस, माणसं, जनता त्यांना या बाबतीत कधी गांभीर्याने घेत नाही.
साहेब, सुषमा अंधारेंनी एक टीका केली की नगरपालिका निवडणुकीमध्ये, महानगरपालिका निवडणुकीमध्ये पैशांचा पाऊस करूनही एकनाथ शिंदेचे सहाशे सोळा नगरसेवक निवडून आले, तर आम्ही एकही रुपया न खर्च करता पाचशे त्रेचाळीस नगरसेवक निवडून आले.
त्याने कुठल्या आधारे सांगितलं पैशाचा पाऊस केला म्हणून? म्हणजे वाटेल ते आपल्या तोंडाला येईल ते बोलायचं काय? असं एक केस दाखवा, एक प्रकरण दाखवा की कुठं पैसे वाटले, पैसे वाटताना कुठं गुन्हा दाखल झाला किंवा काय पैसे कुठे या ठिकाणी लोकांनी काही तक्रारी केल्या. केवळ आपला पराभव झालाय त्याला कारणं शोधायची आणि कारणं शोधून मग त्याला कोणाला तरी म्हणायचं तुम्ही पाऊस पाडला पैशाचा. हे बघा, लोकशाहीमध्ये सत्य आहे ते सत्य आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, आम्ही राज्यात दुसऱ्या क्रमांक दुसऱ्या क्रमांकावर आलो. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, आम्ही राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आलो. आहे ते सत्य आहे ना, हा जनमताचा कौल आहे. तुम्ही पैशाचा पाऊस पाडला आणि काय केलं हे असे बेछूट आरोप करणं आणि स्वतःच्या पराभवावर पांघरून घालणं यापेक्षा वेगळं काय सुषमाताई अंधारे करत नाहीत.
साहेब, इम्तियाज जलीलांनी एक वक्तव्य केलं, मुंब्राच नाही तर महाराष्ट्र हिरवा करून दाखवू. बरीच टीका होती, आपलं काय मत?
जातीय वळण, समाजा समाजामध्ये तेढ असं निर्माण होईल असं वाक्य किंवा अशी वक्तव्य कुणीच राजकीय नेत्यांनी करू नये. मुंब्रा असेल, ठाणा असेल किंवा आणखीन कुठं असेल, मग कोण इम्तियाज जलील काय म्हटले किंवा त्या नगरसेविका मॅडम निवडून आलेले त्या काय म्हटल्या, अशा वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये, दोन जातींमध्ये, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होते, जातीत तणाव निर्माण होतो. ज्याला जे जी भूमिका घ्यायची ती त्यानं घ्यावी ना. कोणा पक्षीय भूमिका घ्यायला कोणी कोणाचे हात धरलेले नाहीत, पण अशी जाहीर वक्तव्य करून लोकांच्यात आणि समाजामध्ये तेढ निर्माण करून अशांतता पसरेल, हिंसा माजेल अशा पद्धतीची वक्तव्य किमान आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार अशा जबाबदार पदावर राहिलेल्या व्यक्तींनी तरी, ज्यांना संविधान माहिती आहे, ज्यांनी त्या काळात संविधानाची शपथ घेऊन काम केलेलं आहे, त्यांनी तरी अशी जातीय जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य करू नये.
संभाजी भिडेंनी खालच्या पातळीची टीका जी आहे ती शरद पवारांवर केलेली आहे.
शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेली कीड अशा शब्दात ते बोलतायत. शरद पवार म्हणजेच राष्ट्रद्रोह अशा पण पद्धतीने.
नाही, मी ऐकलेलं नाही. संभाजी भिडे गुरुजी काय बोलले आणि कुठल्या संदर्भानं बोलले बिलकुल मी ऐकलेलं नाही. त्यामुळे ते ऐकल्याशिवाय, कारण माननीय ज्येष्ठ नेते पवार साहेबांच्या बद्दलचं जर हे वक्तव्य असेल तर ते कुठल्या संदर्भानं बोलले ह्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्यावर बोलणं योग्य नाही.
भाजप.